Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मध्य रेल्वेचा भारतातील सर्वात शक्तिशाली इंजिनसाठीचा मेक इन इंडिया डब्ल्यूएजी 12बी इलेक्ट्रिक इंजिन अभूतपूर्व प्रकल्पाचा नागपूर सरकारी देखभाल डेपो. भारतीय रेल्वेने एलस्टीम कंपनीच्या सहकार्याने डब्ल्यूएजी 12बी इलेक्ट्रॉनिक इंजिन यशस्वीरित्या विकसित आणि वापरात आणले आहे. हे भारतातील सर्वात शक्तिशाली इंजिन आहे, जे देशाच्या मेक इन इंडिया उपक्रमाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या महत्त्वपूर्ण प्रकल्पामुळे देशातील रेल्वे पायाभूत सुविधांसाठीच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानात प्रगती झाली आहे. मधेपुरा इलेक्ट्रिक इंजिन प्रायव्हेट लिमिटेड या नावाखाली आणि भारतीय रेल्वे यांच्यातील संयुक्त उपक्रमाने 800 पूर्णपणे इलेक्ट्रिक, उच्च शक्तीचे दुहेरी विभागीय इंजिन तयार करण्याचा मार्ग मोकळा केला आहे. हे इंजिन अधिक कार्यक्षम आणि शाश्वत वाहतूक नेटवर्कमध्ये योगदान देत समर्पित मालवाहतूक कॉरिडॉरसह अवजड मालवाहू गाड्यांचे जलद आणि चलन सुरक्षित आणि सुलभ करण्यासाठी डिझाइन केलेले आहेत. बिहारमधील विस्तीर्ण मधेपुरा या ठिकाणी उत्पादित असलेले डब्ल्यूएजी 12बी ई लोको स्वदेशी उच्च अश्वशक्तीचे इंजिन बनवणाऱ्या लिग ऑफ नेशन्स भारताचे प्रतिनिधित्व करते. मधेपुरा येथे एकूण 250 एकरमध्ये पसरलेली जागा आहे आणि 85% पेक्षा जास्त स्वदेशीकरण साध्य करून वार्षिक 120 इंजिनच्या उत्पादन क्षमतेसह आंतरराष्ट्रीय सुरक्षा आणि गुणवत्ता मानकांवर कार्य तेथे करता येते.